इच्छापूर्ती वधूवर सूचक केंद्र सावळज, एका मराठी माणसाने मराठी माणसाच्या हितासाठी मराठी माणसांच्या मदतीने संपूर्ण मराठीतून पाच वर्षात शेकडो विवाह योग जुळवणारी आणि महाराष्ट्रासह सात राज्यात आपल्या संलग्न आणि स्वतंत्र सत्तेचाळीस शाखा असणारी मनुष्यबळ लोकसेवा अकादमीचा दोन हजार एकवीस चा राज्यस्तरीय सेवारत्न पुरस्कार प्राप्त एकमेव विवाह संस्था इच्छापूर्ती वधूवर सूचक सावळज, श्री दत्तात्रय पाटील अंजनी. संपर्क nine zero nine six one zero one six five one.
Vijapur Belgaum महामार्गावरील मुरगुंडी, तालुका अथणी इथं गुरुवारी मध्यरात्री घडलेल्या विचित्र अपघातात तीन जणांचा मृत्यू झालाय. या विचित्र घटनेत दोन अपघातग्रस्तांना मदत करणारे मिरज तालुक्यातील कवलापूर गावचे सुपुत्र सचिन माळी, वयवर्ष बेचाळीस, यांचाही मृत्यू झाल्यानं स्वयंभू गणेश मंदिर परिवार व कवलापूर परिसरावर शोककळा पसरली आहे. शिरोळ तालुक्यातील महेश सुभाष गाताडे, वयवर्ष अडतीस, राहणार गणेशवाडी व शुभम युवराज चव्हाण, वयवर्ष चोवीस, राहणार कुटवाड हे उसाची रोपं घेऊन बोलेरो टेम्पोनं अथणीहून गणेशवाडीकडे येत होते. कागवाडहून अथणी मार्गानं विजापूरकडे चिरा घेऊन जाणाऱ्या ट्रकमध्ये आणि या टेम्पोमध्ये मुरगुंडी येथील ओढ्याजवळ जोरदार धडक झाली. यात गाताडे आणि चव्हाण या दोघांपैकी एक ड्रायव्हर बाजूला मृतावस्थेत पडला होता, तर दुसरा क्लीनर साईडनं हात बाहेर काढून मदतीची विवंचना करत होता. याच दरम्यान मिरजेहून अथणीच्या पुढे एका अंत्यविधीसाठी लोकांना घेऊन जाणारे सचिन विलास माळी, राहणार कवलापूर, तालुका मिरज, जिल्हा सांगली यांनी आपली स्कॉर्पिओ थांबवून अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी धाव घेतली. मदत करत असताना अथणीहून कागवाडकडे येणाऱ्या तिसऱ्या चारचाकी इर्टिका वाहनानं सचिन माळी यांना जोरदार धडक दिली. ही धडक इतकी जोरदार होती की इर्टिका गाडी तीन वेळा गोल फिरली आणि सचिन माळी हे साठ फूट अंतरावर ओढ्यात फेकले गेले. यावेळी त्यांचा शोध सोबतच्या प्रवाशांनी घेतला, मात्र ते मिळून आले नाहीत. त्यानंतर कवलापूर येथील त्यांचे सहकारी अपघातस्थळी गेले आणि पहाटे दोन वाजल्यापासून त्यांचा शोध सुरू केल्यानंतर काही अंतरावर ते मृत अवस्थेत आढळून आले. इर्टिका गाडीनं जोरदार धडक दिली. यामुळे गंभीर अवस्थेत असलेले शुभम चव्हाण व महेश गाताडे यांच्यासह मदत करणारे सचिन माळी या तिघांचाही जागीच मृत्यू झाला. घटनास्थळी अथणी पोलिसांनी धाव घेऊन पंचनामा केला. अथणी जिल्हा उपरुग्णालयात उत्तरीय तपासणीनंतर शुक्रवारी दुपारी मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आले. शुभम चव्हाणचे वडील युवराज चव्हाण हे ग्रामपंचायत शिपाई आहेत. घरच्या आर्थिक अडचणींना तोंड देत शुभम काम करत होता. त्याचप्रमाणे गाताडे कुटुंबियांचीही आर्थिक परिस्थिती कठीण आहे. या दुर्दैवी घटनेमुळे शिरोळ व मिरज तालुक्यात शोककळा पसरली आहे. मदतीला गेला आणि जीव गमावला.
या घटनेत मानवसेवेची भावना दाखवणारे सचिन माळी यांनी अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी आपला जीव धोक्यात घातला, परंतु दुर्दैवानं ते स्वतःच या दुर्घटनेत सापडले आणि त्यांचा अंत झाला. सचिन माळी हे मिरज तासगाव मार्गावरील कवलापूर किसानपूर हद्दीत असणाऱ्या प्रख्यात स्वयंभू गणेश चॅरिटेबल ट्रस्टचे खजिनदार व स्वराज दौलत दुर्गनाथ प्रतिष्ठानचे आधारस्तंभ होते. श्री स्वयंभू गणेश मंदिराच्या सर्वच कामांमध्ये ते ट्रस्टचे अध्यक्ष संतोष कुंभार व इतर सहकार्यांच्या मदतीनं सतत खांद्याला खांदा लावून सक्रिय होते. त्यांच्या निधनानं स्वयंभू गणेश मंदिर परिवार व कवलापूर ग्रामस्थांना मोठा धक्का बसलाय. सचिन माळी यांच्या पश्चात वृद्ध आई वडील, पत्नी व लहान मुले आहेत. सचिन माळी यांच्या रूपानं घरातील कर्ता पुरुष गेल्यानं त्यांच्या कुटुंबियांवर मोठा आघात झालाय.